बघा, एक मोटार सकाळी 5ला 40 किलोमीटर प्रतितास वेगाने एका ठिकाणाहून निघाली. त्यानंतर बरोबर 2 तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने त्याच ठिकाणाहून पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली, तर दोन्ही मोटारीची भेट किती वाजता होईल असा प्रश्न. प्रश्नामध्ये एकाच दिशेने हा शब्द असेल तर अशा धर्तीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा. पहिल्या मोटारीचा वेग गुणिला वेळेतील फरक आणि भागीला वेगांची वजाबाकी हे सूत्र आहे. जर प्रश्नामध्ये एकाच दिशेने हा शब्द प्रयोग असेल तेव्हा. आता इथं पहिल्या मोटारीचा वेग, ही मोटार पहिली, हिचा वेग आहे 40 किलोमीटर प्रति तास. लेकरांनो लक्ष द्या. आता दुसरी मोटार त्याच दिशेनं मात्र 2 तासांनी, हा वेळेतील फरक, पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली. पहिलीचा वेग 40 आणि 40चे दीडपट, अर्थात दुसऱ्या मोटारीचा वेग असणार 60 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, पहिल्या मोटारीचा वेग सूत्र सांगते त्याप्रमाणे 40 गुणिला वेळेतील फरक हा 2 तासांनी दुसरी मोटार निघाली, हा वेळेतील फरक आहे. हा फरक इथं गुणिला स्वरूपात वेगांची वजाबाकी म्हणजे 60 वजा 40, का तर दुसऱ्या मोटारीचा वेग 60, पहिल्या मोटारीचा वेग 40, हा फरक दर्शवा. 40 गुणिला 2 छेदस्थानी ही वजाबाकी 20. लेकरांनो 20 दोन्ही 40 म्हणजे 2 गुणिला 2 अर्थात 4 तासानंतर त्यांची काय होणार, भेट होणार.
मग आता उत्तराप्रत जायचं कसं? दुसरी मोटार कधी निघाली? पहिल्या मोटारीच्या 2 तासांनी उशिरा. म्हणजे पहिली मोटार सकाळी 5ला निघाली, त्यानंतर 2 तासाच्या अवधीनंतर दुसरी मोटार, जिचा 60 किलोमीटर प्रति तास वेग आहे, दुसरी मोटार पहिलीच्या 2 तासानंतर निघाली, अर्थात सकाळी 7ला निघाली. म्हणून सकाळी 7, त्यामध्ये ही भेटीची वेळ 4 तास. 7 अधिक 4, 11 वाजता. मात्र कधीचे? तर सकाळी 11 वाजता त्या दोन मोटारींची भेट होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न आंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.